वंचित आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरून दाव्या प्रतिदाव्यांचा सामना रंगलेला आहे. महाविकास आघाडीनं भाजपशी लोकसभेच्या तब्बल वीस जागांवर फिक्सिंग केल्याचा आरोप आंबेडकरांनी केलेला आहे आणि त्याला संजय राऊतांनी मार्मिक प्रत्युत्तर दिलंय.
महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात राजकीय सामना रंगलाय. महाविकास आघाडी prakash ambedkar यांच्या टार्गेटवर आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आणि वंचित बहुजन आघाडीनं राजकीय गणितं बांधायला सुरुवात केली, पण ती जुळलीच नाहीत. वंचितला सोबत घेण्यासाठी आघाडीनं आटोकाट प्रयत्न केला. आंबेडकरांना लोकसभेच्या सहा जागा देण्याची तयारी आघाडीनं केली होती, पण त्यांची बोलणी फिसकटली. prakash ambedkar यांनी स्वबळाचा नारा दिलाय. यानंतर आंबेडकर यांनी ठिकठिकाणी उमेदवारांची घोषणाही केली. तसंच आता वंचितच्या वतीनं प्रचाराला सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. पण या उमेदवारीवरूनच वंचित आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगला. महाविकास आघाडीनं भाजपशी संधान साधल्याचा आरोप prakash ambedkar यांनी केला.
मैं सिर्फ बीस नाम कॉन्स्टिट्यूंसी के बताऊंगा कि जहां पर उम्मीदवार जो है वो फिक्सिंग है.
prakash ambedkar यांच्या या आरोपामुळे आघाडी आणि वंचितमध्ये वादाची आणखीन एक ठिणगी पडली. महाविकास आघाडीनं आता prakash ambedkar यांच्यावर पलटवार करायला सुरुवात केली आहे. खासदार sanjay raut यांनी prakash ambedkar यांच्या टीकेवर हे खोचक उत्तर दिलं.
म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय? म्हणजे त्या वीस जागी आम्ही भाजपचा दारुण पराभव करणार आहोत, त्याला फिक्स म्हणतो आम्ही. विनवण्या केल्या, प्रेमानं हातही जोडले. prakash ambedkar हे आमच्याबरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका होती. त्यांनी ज्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केल्या.
prakash ambedkar यांनी वंचितच्या माध्यमातून लोकसभेत उमेदवार उभे केले असले तरी काही ठिकाणी त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. नागपूर आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात वंचितनं काँग्रेसला समर्थन दिलंय. पण असं असलं तरी आंबेडकरांच्याकडून महाविकास आघाडीला टार्गेट केलं जात आहे. महाविकास आघाडीनं दिलेल्या उमेदवारांवर prakash ambedkar यांनी काही प्रश्नचिन्ह उपस्थित केली.
महाराष्ट्र विकास आघाडीने तो शब्द प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये उतरवला असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी उदाहरण फक्त या ठिकाणी देणार आहे की कल्याणच्या मतदारसंघामध्ये उद्धव शिवसेने यांनी असणारा जो उमेदवार दिला त्या उमेदवाराला कल्याणचीच माणसं म्हणतात आहेत की असणारा हा काही लढू शकत नाही एकनाथ शिंदेच्या मुलाच्या विरोधात.
गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता, कारण काही ठिकाणी वंचितच्या उमेदवारांनी लाखाच्या वर मतं घेतली. गेल्या वेळचा अनुभव लक्षात घेता मतांची विभागणी टाळण्यासाठी महाविकास आघाडीनं prakash ambedkar यांना चुचकारण्याचा प्रयत्न केला, पण यामध्ये त्यांना यश आलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा महाविकास आघाडीला वंचितचा सामना करावा लागणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.